नमस्कार मी शुभांगी भुते बोलते प्रादेशिक हवामान विभाग मुंबईथून आज सकाळी साडेआठ वाजता झालेल्या नोंदणीनुसार संताक्रूजमध्ये एकशे पंधरा मिलीमीटर विक्रोळी नवी मुंबई ठाणेमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे याच्या मागचं कारण म्हणजे साऊथ वेस्टर्ली विंड्स आणि त्याच्या पाऊस पडण्यासाठी ज्या सिनॉप्टिक सिच्युएशन्स आहेत त्या फेवरेबल झाल्या आहे आर्द्रता तयार झालेली आहे त्याच्यामुळे सर्वसाधारणतः येत्या चोवीस तासामध्ये एक्सेप्ट पालघर संपूर्ण कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता, नेची पड़ नेची पड़ शक्यता आहे सोबतच वाऱ्याचा वेग वाढण्याची पण शक्यता आहे मच्छीमारांसाठी चेतावणी दिलेली आहे आणि ती चेतावणी बघण्याचं गरजेचं आहे पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये रायगड रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे ठाणे मुंबई पालघरला येल्लो अलर्ट जारी केलेला आहे म ज्या घाट रिजनमध्ये आहे साऊथ महाराष्ट्राच्या सातारा कोल्हापूर याच्यामध्ये पुढच्या चोवीस तासामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि त्याच्या पुढच्या चोवीस तासामध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे अधिक माहितीसाठी प्रादेशिक हवामान विभागाच्या वेबसाईटला व्हिजिट करा धन्यवाद